लाडकी बहिणीला अंगणवाडी सेविकांचा आधार. माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यातील सर्व क्षेत्रांमध्ये पोहोचवण्यासाठी तसेच प्रभावीपणे जागरूकता करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने हालचाली सुरू केल्या आहेत. उत्पन्नाचा दाखला व डोमिसाईल शिवाय आता केवळ रेशन कार्डची आवश्यकता असल्याने ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसेच लाडक्या बहिणींना अंगणवाडी मदतनीस आणि बचत गटाचा आधार मिळणार आहे. लाडकी बहीण योजना राज्य सरकारने अंमलात आणल्याने जिल्ह्यातील आर्थिक दुर्बल घटकाला याचा फायदा होणार आहे. अधिकाधिक नागरिकांपर्यंत योजना पोहोचावी, त्याचा लाभ प्रत्येक महिलेला मिळावा, यासाठी जिल्हाधिकारी यांनी मिशन राबवले आहे. प्रत्येक तालुक्यात जनजागृतीसाठी विविध उपक्रम हाती घेतले जाणार आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live News चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.